इंग्लिश स्कूल बांदाच्या कॅन्टीनमध्ये सायंकाळी अचानक स्फोट झाला. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. दैव बलवत्तर म्हणून सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. या स्फोटाचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. या स्फोटानंतर कॅन्टीनमध्ये आगीचा मोठा भडका उडाल्यानं मोठं आर्थिक नुकसान झालंय. सुदैवानं स्फोटाच्या वेळी कॅन्टीन बंद असल्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आग लागल्यानंतर काही वेळातच परिसरात धुराचे प्रचंड लोट पसरले आहेत. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच बांदा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. आगीचं कारण आणि स्फोटामागील कारणांचा तपास सुरू आहे. या घटनेमुळे शाळा परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. नागरिक आणि पालकांमध्ये चिंतेचं वातावरण पसरलंय. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाकडून घटनेचा सखोल तपास सुरू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.